अयोध्येत बावीस जानेवारीला राम मंदिरात प्रभू रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. या सोहळ्यासाठी देशभरातल्या अनेक मान्यवरांना आमंत्रण दिलं गेलंय. महाराष्ट्रातून कोण कोण या सोहळ्यासाठी अयोध्या गाठणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलंय. अशातच उद्धव ठाकरेंच्या आमंत्रणावरून चांगलीच चर्चा रंगली, वादही झाले. उद्धव ठाकरेंना कुरिअरने आमंत्रण देण्यात आल्याची माहिती काही दिवसांआधी समोर आली, पण आपल्याला अजून कोणतंही आमंत्रण मिळालं नाही असं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं. त्यानंतर आता राम जन्मभूमी मंदिराचे मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांनी निमंत्रण वादावर प्रतिक्रिया दिली आहे. ते असं म्हणाले की जे रामाचे भक्त आहेत केवळ त्यांनाच या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलंय. त्यामुळे हा उद्धव ठाकरेंवरच अप्रत्यक्ष निशाणा असल्याचं म्हटलं जात आहे. भाजपकडून राम मंदिर उद्घाटन सोहळ्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण्यात आला होता. त्यावरही आचार्य सत्येंद्र दास यांनी प्रतिक्रिया दिली. ते असं म्हणाले की भाजपकडून भगवान रामाच्या नावाचा वापर केला जात असल्याचा आरोप पूर्णपणे चुकीचा आहे. आपल्या पंतप्रधानांना सगळीकडे सन्मान मिळतो, त्यांनी खूप मोठं काम केलंय. राम मंदिर हा मुद्दा त्यांच्यासाठी राजकारण नसून भक्ती आहे. भाजपने आता फक्त प्रभू राम यांना उमेदवार म्हणून घोषित करणं हेच बाकी ठेवलंय असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं होतं. त्यावरूनही आचार्य सत्येंद्र दास यांनी राऊतांवरती निशाणा साधलाय. ते असं म्हणाले की संजय राऊत यांना इतकं दुःख होतंय की ते सांगूही शकत नाहीयेत. ही लोकं रामाच्या नावावर निवडणुका लढवत होती, मात्र आता रामाला मानणारी लोकं सत्तेत आली आहेत. त्यामुळे राऊत आपल्या वक्तव्यातून रामाचा अपमान करतायत. राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आमंत्रण मिळालं नसल्याबद्दल काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंना विचारलं गेलं होतं. त्यावेळी ते म्हणाले की आम्हाला अद्याप निमंत्रण मिळालेलं नाही, पण आम्ही कधीही जाऊन दर्शन घेऊ शकतो. मी मुख्यमंत्री असतानाही अयोध्येला जाऊन रामलल्लाचं दर्शन घेतलं होतं, त्यामुळे कधीही जाऊन दर्शन घेऊ शकतो, त्यासाठी आम्हाला आमंत्रणाची गरज नाहीये. पण आता या साऱ्यावरती उद्धव ठाकरे आणि संजय राऊत काय प्रतिक्रिया देत आहेत हे पाहण्यासारखं असेल. पण तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.